नमस्कार, kaysangtaa news पोर्टलमध्ये आपलं स्वागत. सध्या करमाळा विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचारानं वातावरण प्रचंड तापलेलं आहे. अतिशय रंगात ही निवडणूक आलेली आहे. शेवटच्या टप्प्यात हा प्रचार आलेला आहे आणि सर्व गटांकडून किंवा पक्षांकडून जोरदार असा प्रचार सुरू झालेला आहे. येथे सध्याचे जे चित्र आहे, घडोघडीला हे राजकीय वातावरण बदलत आहे आणि त्यात माजी आमदार नारायण पाटील यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. आमदार संजयमामा शिंदे यांचा देखील जोरदार प्रचार सुरू आहे. काल रात्री आमदार संजयमामा शिंदे यांची कंदर येथे जोरदार सभा झाली आणि ही सभा प्रचंड गाजली आहे. सोशल मीडियावरती याबाबत वेगवेगळ्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. ही सभा सुरू होत असतानाच आमदार संजयमामा शिंदे यांचा देखील उत्साह, प्रचंड उत्साह वाढला असल्याचं दिसलेलं आहे. हे जे उत्साह वाढलेला आहे तर त्याची वेगवेगळी कारणं आहेत. कंदर येथे गेल्या काही दिवसांपूर्वी माजी आमदार नारायण पाटील यांची ही सभा झाली होती. त्यानंतर आमदार शिंदे यांची रात्री सभा झाली. तर रात्री जी सभा झाली या सभेत माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांचे निष्ठावंत कार्यकर्ते अण्णासाहेब पवार यांनी आमदार संजयमामा शिंदे यांना या निवडणुकीत पाठिंबा दिलेला आहे. याबरोबर बागल गटाचे नानासाहेब लोकरे यांनी देखील आमदार संजयमामा शिंदे यांना पाठिंबा दिलेला आहे. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी माजी आमदार नारायण पाटील यांना पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतरचा हा सगळा घटनाक्रम आहे आणि कंदर येथे जी झालेली सभा आहे या सभेतील जो उत्साह होता, कार्यकर्त्यांमध्ये देखील खूप मोठा उत्साह असल्याचं दिसत होतं. या सभेला गर्दी देखील चांगल्या प्रमाणात होती. याचे फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेले आहेत. ही चर्चा आपण याच निमित्ताने आज चर्चा करणार आहोत. हा नेमका उत्साह का आहे, नेमकं या कंदरच्या सभेचा कसा परिणाम होणार आहे हे पाहणार आहोत. कंदरमध्ये जर आपण पाहिलं तर कंदरमध्ये सध्या चार हजार नऊशे एक्क्याण्णव मतदान आहे. ही अखेरची म्हणजे जी अंतिम मतदार यादी प्रसिद्ध झालेली आहे त्यानुसारची ही आकडेवारी आहे. तिथे जे मतदान आहे तिथे बागल, पाटील आणि शिंदे यांना मानणारा मतदार वर्ग आहे. दोन हजार एकोणीसची जर इथे परिस्थिती जर पाहिली, दोन हजार एकोणीसला इथे आमदार संजयमामा शिंदे यांना अकराशे एकोणचाळीस मतदान होतं. दोन हजार चौदाला सहाशे चौऱ्याण्णव मतदान होतं. यामध्ये मतदान वाढल्याचं आपल्याला दिसतंय. दोन हजार एकोणीसला जी स्थिती होती, दोन हजार एकोणीसला आमदार संजयमामा शिंदे यांच्याबरोबर अण्णासाहेब पवार होते, माजी आमदार जयवंतराव जगताप यांचे निष्ठावंत कार्यकर्ते, आणि त्यावेळेस आमदार जयवंतराव जगताप यांचा शिंदे यांना पाठिंबा होता. तेव्हा भास्करराव भांगे हे देखील आमदार संजय मामा शिंदे यांच्या बरोबर होते. मात्र आता तेथील परिस्थिती वेगळी आहे. भास्करराव भांगे हे सध्या माजी आमदार नारायण पाटील यांच्या बरोबर आहेत, तर नानासाहेब लोकरे, अण्णासाहेब पवार हे मात्र आमदार संजय मामा शिंदे या दोघांनाही त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. दोन हजार एकोणीस ची चर्चा करत असताना दोन हजार एकोणीस ला माजी आमदार नारायण पाटील यांना नऊशे एक्कावन्न मत आहेत. दोन हजार एकोण एकोणीस ला देखील त्यांना चांगली मतं होती आणि त्यावेळेस माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांनी जो पाठिंबा दिलेला आहे, भास्करराव भांगे त्यांच्या बरोबर आहेत, त्यामुळं मताधिक्य वाढेल का हे पाहावं लागणार आहे. आणि नक्कीच तिथे आबांची देखील मतं वाढली जाऊ शकतात, कारण तिथे त्यांचं देखील वातावरण आहे. भास्करराव भांगे यांचीही ताकद आहे तिथे. त्यानंतर बागल, बागलांना दोन हजार एकोणीस ला रश्मी दिदी बागल या निवडणुकीत होत्या, त्यांना एक हजार अकरा मतं होती. दोन हजार चौदाला त्यांना आठशे चौसष्ट मतं होती. म्हणजे दोन हजार चौदा आणि एकोणीस ला बागलाचं देखील मताधिक्य घटलेलं होतं. त्यानंतर पाटील यांना दोन हजार चौदाला सातशे चोवीस मतं होती. आत्ताच्या निवडणुकीत म्हणजे दोन हजार एकोणीस ला त्यांना नऊशे एक्कावन्न मतं आहेत, त्यांचे देखील मताधिक्य घटलेलं आहे. मात्र ह्या वेळेस भास्करराव भांगे असतील किंवा इतर जे त्यांचे कार्यकर्ते आहेत, माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्यावरती प्रेम करणारा जो त्यांचे समर्थक जे आहेत ते मतदार जे आहेत ते आबांच्या बाजूने जाणार आहेत, त्यामुळे त्यांचा नक्कीच फायदा होणार आहे. यात दुसरी जर बाजू असे जर पाहिली खाली तर आपल्याला पाटील यांच्याकडे दोन हजार एकोणीस ला तेथील गोपाळराव मंगवडे असतील, सरपंच मौला मुलानी असतील, हे सर्व जे मंडळी आहे ते आबांसाठी काम करत आहे आणि पूर्ण ताकदीनं काम करत आहे, त्यामुळे त्याचा नक्कीच परिणाम होणार आहे. पण तो किती परिणाम होईल हे पाहावं लागणार आहे. आमदार संजय मामा शिंदे यांचा दोन हजार चौदा असेल, दोन हजार एकोणीस असेल, यामध्ये जे मताची आकडेवारी वाढलेली आहे, तर त्यानंतर आत्ताची जी परिस्थिती आहे, माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांना यांचा पाठिंबा आमदार पाटील यांना आहे, त्यामुळे त्याचा किती फटका बसेल आणि तो जो बसलेला फटका आहे तो फटका अण्णासाहेब पवार असतील किंवा नानासाहेब लोकरे, म्हणजे जे बागल गटाचा पाठिंबा काढून त्यांनी आमदार संजय मामा शिंदे यांच्या गटाला पाठिंबा दिलेला आहे, त्यामुळे त्यांचा किती परिणाम होणार हे आपल्याला हे पाहावं लागणार आहे. आणि याबाबत जनसामान्यांची जी आम्ही चर्चा केली तर त्यांचं म्हणणं असं आहे की नक्कीच इथे आमदार संजय मामा शिंदे यांची मतं वाढतील, त्याबरोबर पाटील यांची देखील मतं वाढतील, ते मतं शंभर टक्के दोघांचे मतं वाढतील. जर हा फटका कोणाला बसेल तर इथे बागल यांना इथे फटका बसत आहे, कारण दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसची जर तुलना केली तर तिथे मताधिक्य कमी होत असल्याचं दिसत आहे आणि यावेळी देखील त्यांची मतं कमी होतील असं तेथील सामान्य मतदार बोलत आहे. हे मतं किती कमी होतील आणि कोणाच्या बाजूने झुकतील हे पाहू लागणार आहे. मात्र जनसामान्यांचं जे मत आहे ते मात्र आमदार संजय मामा शिंदे यांच्या बाजूला मतं झुकतील असं तेथील चर्चा आहे. राजकीय वर्तुळात तेथील चर्चा आहे. चहाची टपरी असेल किंवा वडापावचा गाडा असेल तर तिथे ते बोलत आहेत. त्यामुळे किती ती मतं वाढतील हे पाहू लागणार आहे. काहींच्या मते हा आकडा दोन हजाराच्या दरम्यान जाऊ शकतो. हा आकडा खूप मोठा आहे, तसं होणार का हे पाहावं लागणार आहे. कारण रात्री जे अण्णासाहेब पवार यांचं भाषण झालं त्यांनी खूप भावनिक आवाहन केलं. माजी आमदार जयवंतरावजी जगताप यांच्याबद्दल माझ्या मनात असलेलं प्रेम, त्यांच्या गटासाठी केलेलं कार्य फक्त मी साहेबांना मानतो. त्यांनी एवढं ठासून सांगितलेलं आहे की मी साहेबांसाठी काय काय केलं. राजकारण आहे, भाषणातील मुद्दे वेगळे असतात, खरी परिस्थिती मात्र वेगळीच असते, अशी चर्चा त्या भाषणानंतर झाली. मात्र ती जी बोलत होते त्यांच्या बोलण्यानुसार जर मतदान झालं तर हा आकडा शंभर टक्के वाढेल. आमदार संजय मामा शिंदे यांच्याकडे नानासाहेब लोकरे असतील, अण्णासाहेब पवार आहेत, त्यानंतर उमेश इंगळे आहेत, ही देखील सर्व मंडळी काम करत आहे. यामध्ये आणखी दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा आहे, भास्करराव भांगे हे जरी माजी आमदार नारायण पाटील यांचं काम करत असले तरी सुद्धा त्यांचे बंधू नवनाथ भांगे, म्हणजे तिथे भांगे यांचा एक मोठा ग्रुप आहे आणि ह्या ग्रुपमध्ये सध्या दोन गट आहेत. का तर भास्करराव भांगे आणि नवनाथ भांगे यांच्या दोन गट आहेत. नवनाथ भांगे यांचा पाठिंबा हा आमदार संजय मामा शिंदे यांना आहे आणि भास्करराव भांगे यांचा पाठिंबा हा पाटील यांना आहे. त्यामुळे ह्या दोघांमध्ये होणारी मतविभागणी ह्याचा फायदा कोणाला होणार हे पाहावं लागणार आहे. कारण हे दोघे सख्खे भाऊ आहेत, त्यांचा वेगवेगळा पाठिंबा आहे. करमाळ्याच्या राजकारणात अनेक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की दोन सख्खे भावांमध्ये वेगवेगळे मतप्रवाह आहेत, अशी उदाहरणं खूप आहेत. त्याचं कारण प्राध्यापक रामदास झोळसर हे स्वतः उमेदवार आहेत, अपक्ष म्हणून करमाळा विधानसभा निवडणुकीच्या रिंगणात आहेत. मात्र त्यांचे बंधू नवनाथ झोळ यांचा पाठिंबा हा माजी आमदार नारायण पाटील यांना आहे. अशा परिस्थितीत नेमका कोणाला कसा फायदा होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र ही चर्चा करत असताना जे रात्री जे संजय मामा शिंदे यांचे कंदरमध्ये सभा झाली, बाजारतळ येथे झालेल्या सभेत जो कार्यकर्त्यांमध्ये उत्साह होता तो उत्साह पाहता येथे इतर गावात सुद्धा त्या उत्साहाचा परिणाम होऊ शकतो. मतदाराची मानसिकता बदलण्यासाठी हा उत्साह कितीपत फायद्याचा ठरेल हे पाहावं लागणार आहे. संजय मामा शिंदे यांनी वरकाटणे येथील सभेचा एक उदाहरण दिलं. त्यांनी असं सांगितलं की वरकाटणे गावात आमचा तसं जर पाहायला गेलं तर आमचा गट लहान आहे. ते अनेक ठिकाणी असं सांगतात की घरतवाडी असेल, भगतवाडी असेल, रिटेवाडी असेल, ह्या अशी जी छोटी छोटी गावं आहेत तिथे आम्हाला सुरुवातीला खूप कमी मतदान होतं, मात्र आता तिथे आम्हाला सन्मानाने बोलवलं जातं, कारण आम्ही प्रामाणिकपणे पाच वर्ष लोकांची कामं केलेली आहेत. पाच म्हणजे ही विधानसभेच्या आधी ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते, त्या माध्यमातून त्यांनी देखील करमाळा तालुक्यातील प्रत्येक नागरिकाचा सत्ताधारी विरोधक हे न पाहता येईल त्याचं काम करण्यावरती भर दिला आणि त्याचीच उतराई म्हणून आमच्याकडे लोक येत आहेत आणि त्यामुळं आमचं या निवडणुकीत सुद्धा मताधिक्य वाढणार आहे असं ते ठासून सांगतात, त्यांचे कार्यकर्ते देखील सांगतात. हे उदाहरण देत असताना त्यांनी वरकाटणे येथील सभेचं उदाहरण दिलं, कारण ते मग असं म्हणाले होते की वरकाटण्याचा दौरा माझा गावभेट दौऱ्यात ठरला आणि तिथे माझी सभा टाकली, मात्र तिथे कसे लोक येणार, तिथे आपले लोक मानणार नाहीत, असं त्यांचे स्वीय सहाय्यक डॉक्टर विकास वीर यांच्याशी झालेला संवाद त्यांनी जशा तसा सांगितला. मात्र तिथं खूप चांगल्या प्रमाणात आमच्या बरोबर लोक जोडलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. म्हणजे आमदार संजय मामा शिंदे यांचा करमाळा तालुक्यात जो मतदार वर्ग आहे तो वाढतो आहे. दोन हजार चौदाची तुलना केली आपण, दोन हजार एकोणीसची केली तर त्यात गट वाढलेला दिसतोय. येणाऱ्या निवडणुकीत तो कसा वाढेल हे पाहावं लागणार आहे. त्याची कारणं वेगवेगळी आहेत. सामान्य मतदार हा आमदार संजय मामा शिंदे यांच्या बरोबर आहे असं बोललं जाऊ लागलेलं आहे. उत्स्फूर्तपणे त्यांच्याकडे अनेक जण जोडले जात आहेत, त्याचा नक्कीच कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. त्यांनी जी केलेली कामं आहेत त्या कामांमुळे त्यांच्याकडे लोक जोडले जात आहेत असं बोललं जात आहे. दोन हजार चौदाला आमदार संजय मामा शिंदे यांना करमाळा तालुक्यातून सदोतीस वीस हजार सातशे चार मतं होती आणि माढा तालुक्यातील जी छत्तीस गाव आहेत तिथे त्यांना सदोतीस हजार सहाशे त्र्याहत्तर मतं होती. एकूण मताधिक्य त्यांचं अठ्ठावन्न हजार तीनशे सत्तावन्न मतं होती. रश्मी बागल यांना साठ हजार चारशे सतरा मतं होती आणि माजी आमदार नारायण पाटील यांना साठ हजार सहाशे चौऱ्याहत्तर मतं होती. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत आमदार संजय मामा शिंदे यांना अठ्ठ्याहत्तर हजार आठशे बावीस मतं होती आणि करमाळ्यातील जी एकशे अठरा गावं आहेत तिथे त्यांना अडोतीस हजार एकशे छत्तीस मतं होती आणि माढा तालुक्यातील जी छत्तीस गावं आहेत तिथे एकोणचाळीस हजार नऊशे सत्याऐंशी मतं होती आणि माजी आमदार नारायण पाटील यांना त्र्याहत्तर हजार तीनशे अठ्ठावीस मतं होती. छत्तीस गावात त्यांना नऊ हजार तीनशे चौऱ्याऐंशी मतं होती आणि करमाळा तालुक्यातील जे एकशे अठरा गावं आहेत ते ते त्रेसष्ट हजार दोनशे सत्तेचाळीस मतं होती. या दोघांच्या तुलनेत यावेळेस आमदार संजय मामा शिंदे यांचा जो दावा आहे तो येथे आम्हाला मतदान वाढेल असा आहे. माजी आमदार पाटील यांचा देखील इथे आम्हाला मतदान वाढेल असा दावा आहे. या दोघांच्या लढाईत येणाऱ्या काळात कोण कशी ग मताधिक्य वळवण्याचा प्रयत्न करेल हे पाहावं लागणार आहे. मात्र सद्यस्थितीत दोघांनीही जोरदार प्रचार केलेला आहे. याचा किती परिणाम होणार, कोण विजयी होणार हे पाहावं लागणार आहे. मात्र कंदरच्या सभेने आमदार संजय मामा शिंदे यांच्या एकदम भाषाशैलीत किंवा देहबोलीवरून असं दिसतोय की त्यांचा आत्मविश्वास हा प्रचंड वाढलेला आहे. वेगवेगळ्या ठिकाणी त्यांच्याबाबत मतदारांकडून केला जाणारा सन्मान असेल, त्यांच्या गटात छोटे छोटे जे घटक आहेत त्यांचा मिळणारा पाठिंबा असेल, या सर्वांचा दाखला देत ते त्यांच्यामध्ये आता सध्या उत्साह वाढला असल्याचं दिसून येत आहे. येणाऱ्या काळात ह्याचा कसा फायदा होईल हे पाहावं लागणार आहे. मात्र तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कळवा. धन्यवाद.